उल्हासनगरमध्ये पाण्याच्या समस्यांसाठी स्थानिक नागरिकांनी उपोषण सुरू केलंय. गेल्या अनेक महिन्यांपासून वेळेवर पाणी येत नसल्याकारणाने त्रस्त झालेल्या नागरिकांनी उपोषण सुरू केलं. कॅम्प 4 मधील 10 चाळ, डिफेन्स कॉलनी, महात्मा फुले कॉलनी विभागात पाण्यासाठी वेळ निश्चित नसल्याने हे उपोषण करण्यात आले. महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाला वारंवार पत्रव्यवहार करून देखील पाण्याची समस्या सुटत नसल्याने हे उपोषण करण्यात आलंय. महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने त्वरित समस्या सोडवली नाही तर उग्र आंदोलनाचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिलाय.
18मध्ये तुम्ही बघताल तर सर्टिफा शाळेच्या इथे जी टाकी आहे त्या टाकीवरनं आम्हाला पाणी सोडण्यात येते. परंतु कसं आहे की प्रभाग 18मध्ये 10 चाळ, लिंबुनन सोसायटी, महात्मा फुले कॉलनी, साईबाबा नगर, पंचशील नगर, बुद्ध कॉलनी या विभागामध्ये एक वर्षापासून रात्री कधी 11 वाजता, कधी 12 वाजता, कधी 1 वाजता पाणी येतं. या संदर्भात वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार केलेले आहेत. आम्ही त्यांना उपोषण पत्रही दिलेले आहेत. त्यांनी एक आम्हाला वेळ दिला, त्याच्यानंतर आम्ही ते उपोषण पत्र माघार घेतलं. परंतु त्यांनी जो वेळ दिलेला त्या 20 दिवसामध्ये त्यांनी आम्हाला 7 दिवस पाणी दिलंच नाही. त्याच्यानंतर आम्ही पाठपुरवठा केला, परंतु त्याच्यानंतर आम्हाला असं कळलं की एक वेळ ते देऊ शकत नाही. त्यांना आम्ही सांगितलं की आम्ही याच्यावरती काही तोडगा करू, बैठक करू, पण बैठकीला पण ते कोण आले नाही, कोणी काय बोललं नाही. शेवटी आम्हाला त्यांना निवेदन द्यावं लागलं की आम्ही उपोषणाला बसतो म्हणून.
आज आम्ही 10 रहिवासी संघटनेतर्फे उपोषणाला बसलेलो आहोत, कारण आम्हाला पाण्याची फार तीव्र टंचाई जाणवते. अनियमितता आहे, पाणी येतं पण ते कधी येईल ते काही सांगता येत नाही. त्यामुळं महिला वर्ग ते फार त्रासलेला आहे. कुठे जाता येत नाही, कुठं मयत झालं तर पहिले पाणी भरावं लागतं, त्यानंतर मयत तसं ठेवावं लागतं. कुठं कार्यक्रमाला जात नाही, सगळा प्रॉब्लेम चालू महिलांना आहे. त्यामुळे आज आम्ही उपोषण केलेलं आहे. आता पाण्याची अनियमितता 10:30, 11, 12 कधीही पाणी सोडतात, त्यामुळे आम्ही आज उपोषण केलेलं आहे. आणि मिरकुटे साहेबांनी आज 3 ते 5 हा आम्हाला टायमिंग दिला एका हप्त्यासाठी, आणि ह्या हप्त्यात नाही आलं तर अजून तीव्रतेने आंदोलन छेडण्यात येईल.
पाण्याची समस्या अशी आहे, आम्हाला रात्री 11, 11:30, 12 वाजता पाणी सोडतात. मग ते पाणी आम्ही कधी भरायचं? तर आम्हाला वेळ निश्चित करून दिलेली आहे 3 ते 5. तर 3 ते 5 आम्हाला वेळ कायमची देताय का खाली एक हप्त्यासाठी देताय तुम्ही, ते तुम्ही ठरवा. आता आम्हाला वेळेवर पाणी पाहिजे. सगळ्या एरियामध्ये वेळेवर पाणी येतं, आमच्याच एरियामध्ये वेळेवर पाणी येत नाही. सगळीकडे पाणी असतं आणि आम्हाला फक्त एकच तास पाणी सोडतात. आम्हाला कमसे कम 2 तास तरी पाणी सोडा. आणि पाण्यामध्ये इतकी घाण येते, इतकी घाण येते, पाणी अक्षरशः एकदम नालीसारखं पाणी येतं. त्याच्यासाठी काय करायचं?
हा, प्रत्येक ठिकाणी पाईपलाईन फुटलेली आहे. त्या पाईपलाईन तुम्ही चेक करा, त्याच्यामधून पण घाण पाणी येतं, सगळे किडे येतात, पाणी गरम करून आम्हाला प्यावं लागतं. कसं करायचं आम्ही? तर प्रत्येक वेळा उपोषणालाच बसायचं का? मागे पण आम्ही मोर्चा काढलेला, घेतली गेली दखल, आम्ही गेलो होतो, पण त्यांनी अजिबात दखल घेतली नाही आमची. फक्त आम्हाला पाणी कसं सोडतात, कधी पण 11 वाजले 12 वाजले की आम्हाला फोन येतो, पाणी सोडलं, मेसेज देतात, पाणी सोडतात. ह्याला काय अर्थ नाही ना. तुम्ही वेळेवर पाणी सोडा ना. आम्ही काय प्रत्येक वेळेला काम धंदे सोडून यायचं का इथे पाणी भरायला? कोण कुठे गेलेला असतं, कोण कुठे गेलेला असतं, कोणाचा काय कार्यक्रम असतो, कोणाचा काय प्रोग्राम असतो, काय असतं काहीच कळत नाही. प्रत्येक वेळेला पळत यायचं का पाणी भरायला आम्ही लोकांनी कामधंदे सोडून? तर मेरकुटे साहेबांना पण सांगितलं, त्यांनी आम्ही मोर्चा घेऊन गेलो होतो तेव्हा मेरकुटे साहेबांना सांगितलं, त्यांनी मला एक हप्त्याचा टायमिंग दिला की तुम्हाला मी एका हप्त्यामध्ये टायमिंग फिक्स करून देतो म्हणून. त्यांनी मला अजिबात टायमिंग फिक्स करून दिलं. त्याच्यानंतर आम्ही 2 वेळा आयुक्तांना भेटलो, आयुक्तांनी पण काय ऐकलं नाही. मग आता काय करायचं? काय उपोषण काय असं करतच बसायचं? कामधंदे सोडून आम्ही काय उपोषणालाच बसायचं का नेहमी? हेच करत राहायचं का? आमच्या एरियासाठी आम्हाला काहीतरी करायचंय म्हणून बसलेत उपोषणाला, पण त्या उपोषणाला तुम्ही दाद द्या ना, काहीतरी करा. आमचं वेळेवर पाणी सोडा ना तुम्ही. जी वेळ दिली ती वेळ निश्चित करा. आता आम्हाला 3 ते 5 म्हणजे 3 ते 5च करा.